आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक अंतिम संस्कार करताना नाचतात? A Bharat, B America, C England, D Ghana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी घना. पुढचा प्रश्न बघा, असा कोणता पक्षी आहे जो दगड खातो? ए कबूतर, बी मोर, सी शहामृग, डी पोपट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शहामृग पक्षी. पुढचा प्रश्न आहे, उडणारा बेंडूक कोणत्या देशामध्ये बघायला मिळतो? A Bharat, B America, C Sri Lanka, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्रीलंका देशात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पहिली कापड गिरणी कोठे सुरू झाली? A Pune, B Mumbai, C Nagpur, D Satara. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त चहा उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Assam, B Karnataka, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आसाम राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सापाचे विष पितात? ए चीन, B New Zealand, C Denmark, D France. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी न्यूझीलंड देशातील. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांचा जन्म कधी झाला होता? ए अठराशे पन्नास, बी अठराशे सत्तर, सी अठराशे एकोणसत्तर, डी एकोणीसशे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अठराशे एकोणसत्तर साली. पुढचा प्रश्न आहे, भारताची राजधानी दिल्ली केव्हा करण्यात आली? ए एकोणीसशे, बी एकोणीसशे अकरा, सी एकोणीसशे पंधरा, डी एकोणीसशे वीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे अकरा साली. पुढचा प्रश्न आहे, मोबाईलचा आविष्कार कोणी लावला? A Graham Bell, B Newton, C Edison, D Roentgen.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ग्राहम बेल. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? A Mahatma Gandhi, B Sardar Patel, C Chacha Nehru, D Lala Lajpat Rai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सरदार पटेल. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या फळाची बी खाल्ल्याने सापाचे विष उतरते? ए चिकू, बी ककोडा, सी फणस, डी अननस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ककोडा. पुढचा प्रश्न बघा, थार वाळवंट कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Rajasthan, C Gujarat, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. पुढचा प्रश्न बघा, शरीराचा कोणता भाग आगीमध्ये जळत नाही? ए नखे, बी मेंदू, सी डोके, डी किडनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नखे. पुढचा प्रश्न बघा, गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? A Vapi, B Ahmedabad, C Gandhinagar, D Bhuj. मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गांधीनगर. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.